हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण अंडा मॅगी बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. मॅगी, अंडे 2, लाल तिखट, हळद, कोथिंबीर, मीठ चवीनुसार, शेजवान चटणी, कांदा, मॅगी मसाला, तेल, कांदापात. तर चला आपण सुरू करूया अंडा मॅगी बनवायला. तर आपण मॅगी आता बारीक करून घेऊया. अशी दाबून बारीक करून घ्यायची. तर हे पहा, पातेलं गरम करून त्यामध्ये पाणी टाकलेलं, तेही गरम झालं आहे. आणि आता आपण त्यामध्ये थोडं तेल टाकणार आहोत, म्हणजे मॅगी चिटकणार नाही एकमेकाला, असं मोकळी मोकळी होईल. त्यामध्ये आता मॅगी टाकून घेऊया. यामध्ये थोडं मॅगी मसालाही टाकूया आपण, म्हणजे मॅगीलाही लागलं जाईल ते मसाला छान. पहा, असं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी आटोस तर हे पूर्ण शिजवून घ्यायची मॅगी. मीडियम गॅसवरच करून घ्यायची मॅगी. हे पहा, पॅन गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. यामध्ये आपण अंडी टाकून घेऊया. थोडं मीठ टाकूया याच्यामध्ये. आणि भुर्जी करून घेऊया अंड्याची. ही पहा, अंड्याची भुर्जी आपली करून झाली, तर आपण काढून घेऊया. हे पहा, मॅगी झाली आपली, आता ही काढून घेऊया. तर आपण तेल टाकूया कढईमध्ये, की त्यामध्ये आपण कांदा टाकूया. आता कांदाही आणि कांद्याची पात टाकून घेऊया. तर यामध्ये आपण आता मसाला ॲड करूया. मॅगी मसाला, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हे परतून घेऊया मसाले. गॅसवर शिजवून घ्यायचे मीडियम. त्यामध्ये शेजवान चटणी घालूया. यामध्ये आपण मॅगी घालूया. आणि अंडाही मिक्स करून घेऊया. हे पहा, मिक्स करून झालंय आपलं. 2 मिनिटं शिजवून घेऊया. ज्याप्रमाणे आपण मॅग्या 2 घेतल्या, तुम्ही जास्तीच्याही घेऊ शकता आणि 2 अंडी घेतल्यात तर एक्स्ट्रा अंडीही घेऊ शकता, यामध्ये क्वांटिटी वाढवू शकता तुम्ही. आणि आपण यामध्ये मिरची ॲड नाही केलेली, त्यामुळे तुम्ही मिरचीही ॲड करू शकता. कोबी भाज्या ज्या आवडत असतील त्या, तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या ॲड करून असं बनवून घेऊ शकता. खूप छान लागतं चवीला. 2 मिनिटं झाले, गॅस बंद करूया आपण.
हे पहा, आपली अंडा मॅगी तयार आहे. नाश्त्यासाठी अशी चमचमीत, खायला अतिशय चविष्ट अशी छान मॅगी. पहा, ही पहा, तुम्हाला दाखवते मी, खूपच छान लागते. तर कशी वाटली आपली अंडा मॅगी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.